Vengurla तालुक्यातील दाभोली गावडेवाडी येथील स्थानिक शिरोडकर कुटुंबियांच्या जमिनीचा जबरदस्ती ताबा घेण्यासाठी गुजरात अहमदाबाद येथील यशवंतकुमार अमरलाल ठक्कर नामक व्यक्तीनं परप्रांतीय महिलांना पाचारण करून दिव्या शिरोडकर, संजना शिरोडकर, चंद्रभागा शिरोडकर, सायली शिरोडकर या महिलांना मारहाण करण्यास लावली.
तिला कशाला हात लावलात? तिला कशाला हात लावलात?
शांतपणे बघ.
टाके, टाके.
मुलांका त्रास होतो ना,
मारला, तिला हात लावायचा नाही. सगळं रेकॉर्ड होतोय, लक्षात ठेवा कुत्र्यांनो.
माझ्यावर हात लावायचा नाही. माझ्याकडे हात लावायचा नाही. माझ्यावर हात लावायचा नाही. ही पोरगी भाडूकला, ही पोरगी. रेडकर शूटिंग घ्यायचं. ही पोरगी जास्त करते.
ही मारहाण होऊन 5 दिवस उलटले. मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. स्थानिक वृत्तपत्रात बातमी प्रसिद्ध झाली आणि याबाबतची तक्रार शिरोडकर कुटुंबियांनी देऊन देखील वेंगुर्ला पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी तक्रार नोंद केली नाही. त्यामुळे आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक आणि माजी आमदार परशुराम उपरकर यांनी वेंगुर्ला पोलीस स्टेशनमध्ये धडक देत पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांना यांचा चाप विचारला. तसेच शिरोडकर कुटुंबीय महिलांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावून घेत पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांना तक्रार नोंद करून घेण्यास भाग पाडलं.
ते पुरुष बाहेर बाहेर राहायचे आणि ह्या बायकांना पुढे अंगावर आमच्या तिघांच्या पाठवायचे. मी जे जितकी जायची माझ्या जमिनीच्या हक्कामध्ये तितकी मला ओढून काढायची. मला मारलं, हिला भरपूर मारलं आणि माझ्या त्या बाईने एका माझ्या तोंडात वगैरे मारलं, मारलं माझ्या तोंडात. मी म्हटलं मी एवढी नाही, कशी?
आता बायकांची नावं तुम्हाला माहिती नाही, ऐका तरी, पण तुम्ही मोबाईलला बघितल्यावर
हा, ओळखू शकतो, ओळखू शकतो. कारण काय हाच मोबाईल आहे फक्त.
आता काय माहिती आहे, ह्याच्यावर तुम्ही आता काय कारवाई करणार सांगा?
मी माझा
नाही, काय राईटची काय कारवाई करणार? तिला मारलंय साहेब.
हो, मारल्याबद्दल दाखल.
नाही, मारले केसे उपटले असे राईट.
तिच्या हृदयाला होल आहे.
हो.
उद्या जर तिथे ती जर काही दुर्घटना घडली असती त्या बाबतीत तर
नाही नाही, पण राईटची साहेब तुम्ही एनसी करणार, करणार सांगा, कसं करणार?
नाही, नाही, NC नाही, गुन्हा दाखल करणार.
गुन्हा दाखल काय काय गुन्हा दाखल करणार सांगा ना. आणि ते बाकी कोण असं ते दोन चार जण होते, ते पुरुष, त्यांची नाव माहिती आहेत ना?
पुरुष म्हणजे केव्हा आले माहितीये?
नाही नाही, ते कोण मॅनेजर होते त्यांची नाव माहिती आहेत ना?
सांगते. नाही, नाही, त्यांचे पीए आहेत, म्हणजे गुजरातचे टक्कर कोणतरी आहेत ना, त्यांचे पीए चव्हाण म्हणून मला आडनावाने ते ओळखतात तिकडे.
नाही, मग त्यांची नाव सांगा. हा, मग हे गुजरातची बाजू घेतात, गुजरातचे ठक्कर असत, त्यांची सरकारी बाजू घेतात.
हा हा, गुजरात म्हणजे काय आहे? हा, त्यांचे नाही नाही बाजू घेतात म्हणजे ते त्या पूर्ण क्षेत्रात ते आणि हे यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना ती जमीन द्यायची आहे आणि आमच्यावर ते, हा, गुजरातच्या माणसाने घेतलेली आहे जमीन ती आणि त्यांच्यावर प्रेशर टाकून मी ह्या लोकांना एवढं सांगितलं की तू आमच्यावर ज्यावेळी प्रेशर
ते गुजरातच्या माणसाने घेतलं ना.
त्याला पण त्या गुन्ह्यात कोणतो
न्याय द्यायलाच पाहिजे, मला न्याय पाहिजे, मी गप्प बसणार नाही, मला काहीही जाऊ दे.
हा, काय?
आणि हा धरून तीनदा अटॅक झालेला आहे आमच्याजवळ, का तुम्ही अटक केला?
नाही नाही, पोलीस काय करणार नाही, कंपाऊंड करूया ना आम्ही त्यांना.
मग आम्ही करतो ना, आम्ही श्रमदान करतो, श्रमदान
आम्ही ते येतो येतो सगळं कोण येतं ते
हा, तुम्ही
करतो.
बघूया.
साईडवर या. आमका ज्यावेळी आमका पाण्याची सोय नाही त्यावेळी
हो. नाही नाही, आम्ही काय करतो, पोलिसांना तर 2 दिवसाची वेळ देऊया.
हा, मी माझ्या निर्णयावर ठाम आहे, त्यांचा काय विषय येत ना नाही, कधीच विषय नाही झाला आमचा.
यांच्यावर जे ठक्कर कोण काय ठक्करावर कोण आणि तुम्हाला आम्ही भेटलो काय कधी? नाही तर काय करणार ते? हा, आम्ही आम्ही आज तुमच्या विषयी आमचं
आम्ही तुम्ही व्हिडिओ बघितलात, आम्हाला कोणाचा पार्टी वगैरेचा विषय काय नाही, आम्ही गोरगरीब माणसं आहे हातावर.
आम्ही तुम्हाला म्हणून सांगतो, नाही तर काय.
आम्ही पक्ष म्हणून आम्ही आलो नाही.
हा
हा,
एक लक्षात घ्या, स्थानिक जिल्ह्यातल्या महिलांना मारहाण झाली आहे आणि त्या पण परप्रांतीय महिलांनी मारहाण केली, म्हणजे बाहेरच्या बाहेरून आले म्हणून आम्ही तुमचे भेटायला आलो.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
बाकी तुमचा जमिनीचा विषय, कोर्ट कचेरी याबद्दल आमचा काही घेणं देणं नाही.
हा हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
पण अशा प्रकारची मारहाणीची, समजा महिलांना मारहाणीची ही प्रथा जर जिल्ह्यात पडली,
नाही नाही साहेब, आहे आपण मुद्द्याचं बघूया ना. पोलिसाचं काय गुन्हे कोणावर नोंद करतो ते करूया ना. तुम्ही करणार हो, ते अजूनही बिचारे येत नाहीत कंप्लेंट करायला.
असते ना त्यांना मग.
त्यांना चार लोक वाटेत फोन करतायत की तुम्ही जाऊ नका म्हणून.
हा, आता मी आता भिजत आमच्याकडे गाडी बिडीची सोय नाही, पाण्याची सोय नाही, काहीच कशाची सोय नाही.
तुम्ही काय करा, तुम्ही ठाम राहा, तुमच्या बुके कोण करतो.
हा, मी माझ्यावर ठाम आहे, मी माझ्या विषयावर ठाम आहे.
तुमच्यावर आम्ही आहोत.
मला ही अटक झालीच पाहिजे, मला मग बाकी काय नाही. मला मारहाण झालेली आहे, मला अटक हाच प्रकारचा तुमच्या बायका पोरांवर आला असतं तर काय केलं असतं सांगा ना तुम्ही.
नाही ते इकडचे नाही, हो, जिल्ह्यातले नाहीत ना, ते जिल्ह्यातले नाही.
हा, तुम्ही सांगा ना काय केलं असतं तुमच्या प्रशासन, पोलीस प्रशासनाने काय केलं असतं? मला न्याय द्या, न्याय द्या सरळ.
नाही नाही, तुम्ही साहेब आता याच्यावर तक्रार घ्या, तुम्ही तक्रार घ्या, तशी आम्ही जात नाही.
जमिनीचा व्यवहार असेल तर मी पहिल्यांदाच त्यांना सांगत होतो तुम्ही सॉल्व्ह करा म्हणा, नाही ते पुढे जाऊ नका म्हणा.
नाही नाही, जमिनीचा विषय वेगळा, मारहाणीचा विषय वेगळा.
हा, मग हा धरून तीनदा झाला.
एवढ्या बाहेरून मारहाण जमिनीच्या तुमच्या विषयाबाबत कोर्टात विषय चालू आहे,
तुम्ही कोणी कोर्टात चालू
हा,
तुमचं म्हणणं आहे.
आहे
कोर्टात मॅरेज चालू आहे तो.
पण तुमच्या जमिनीत घुसल्याने तुम्हाला मारहाण केली आणि त्या पण बाहेरच्या
मारहाण केली. हा,
आणि त्या ठक्करची
बायका आणल्या,
बाहेरच्या बायकांनी, ह्या लोकांनी स्वतः म्हणून सॉल्व्ह करायला पाहिजे होतं आमच्या
कोणती तक्रार आहे.
मालूम ते बाहेरच्या बायका मालवणी बोलत होते.
बरोबर. काही बोलायचा प्रश्न झाला नाही ना आम्हाला. तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ बघितलात ना, व्हिडिओ पाहिजे तर व्हिडिओ पाहिजे.
म्हणजे मारण्यासाठीच आणलेल्या बायका, त्या बायका मारण्यासाठीच आणलेल्या, त्या बोलायसाठी आणल्या.
त्याला हिला हिला तर भरपूर मारहाण केलेली हिला.
बघितलं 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 बघितलं.
आणि त्या लोकांनी काय सांगितलं माहितीये? ही नाटक करते पोरगी, ही नाटक करते. संपूर्ण चारी माणसं म्हणजे किती माणसं होती ना, त्यांनी आडवी टाकली हिला आणि नाटक करते. आम्ही तिथे पाणी वाचतो, होळाचं पाणी वाचतोय ना.
पुरुषाने हात लावला तुम्हाला, पुरुषाने.
कोणाला? पुरुष यायला दिले नाही ना त्याला. तो एक पुरुष आहे ना व्हिडिओमध्ये, हा पुरुष आहे, बरं दाखवते तुम्हाला, दाखवतो. तो पुरुष काय करायचा माहितीये? जमीन आमच्या मालकाची आहे, तुम्ही यायचं नाही आतमध्ये, आमच्या मालकाची.
वैभव नाईक बोलतोय साहेब. आलेलो आता पोलीस स्टेशनला वेंगुर्ल्यामध्ये साहेब. अजून ते गुन्हे नोंद झाले नाही तो साहेब ते लोक.
आणि ह्यांचीच लोक काय बोलतात माहिती आहे साहेब? ह्यांचीच लोक ह्या जमीन घेणारे घेतले दिली आहेत आमचेच लोक. ती लोक आता काय म्हणतात, आमच्या आमच्या ऐकून ऐकून आमच्या कानाचे हे पडदे दुखायला लागले. ती लोक म्हणतात आता कुंपण घातलंय ना, यांची जमीन कायच मिळणार नाही येणारा. हे चॅलेंज करतात लोक. आणि अशीच मारून टाकायला पाहिजे अशी ती लोक चॅलेंज करतात. आमचीच लोक आहेत आणि आम्हाला चॅलेंज करतात, म्हणजे बाहेर पडायला पण देणार नाही ना.
सर्व शब्द स्टेटमेंट मध्ये घ्या त्यांच्या.
नाही, नाही, साहेब साहेब, आता एक स्टेटमेंट काल तक्रार कोण घेतली? तुझी घेतली ना?
तिला दिलेली.
त्या कोणाचे नाव टाकलेले त्याच्यात?
नाव नाही, नाव माहितीच नाही.
नाही, पण किती?
नाव फक्त यांनी महाजनने नुसतं महाजन म्हणून स्टेटमेंट मध्ये नाव टाकलंय. त्यांना काय तेवढं बोलता येत नाही, मी बोलते त्यांच्या वतीने. महाजन म्हणून आडनाव नुसतं टाकलेलं, सरनेम त्यांचं, पूर्ण नाव टाकले ना ज्यावेळी
साहेब, साहेब, आता ह्यांची तक्रार कधी झाली?
तुम्ही असंच करा, व्हिडिओ मध्ये दिसतात ते.
हा, व्हिडिओ मध्ये दिसतात ते.
उपक्रम साहेब, आता पोलिसांचा काय कारभार कसं होतो बघा. यांनी तक्रार दिलेली 27 तारीख, किती? 27 तारखेला?
नाही, 21 तारखेला, लगेच 21 तारखेला.
21 तारखेला नंतर साहेब तुम्ही डोळे दुतर्फापेक्षा डोळे वर पट्टी घातली, एखादा जबाब तुम्ही घेतला नाही.
उत्तराचा जबाब काय?
एखादा तरी घेतला पाहिजे होता ना माराणीला भान कोणाला घेतला पाहिजे होता ना, त्या एकाचा घेतला नाही तुम्ही. दुसरा साहेब तुम्ही पेटी बांधले एवढं.
साक्षीदार कोण घेतला? याच्यात साक्षीदार एनसी करून मॅटर सोडून द्यायचा होता.
हा. बघा ना, साक्षीदार घेतलं पाहिजे ना साहेब.
गुन्हा तुम्ही करणार, गुन्ह्याला साक्षीदार लागत नाही का?
मग काहीच केलं आणि आज ते हे नसते तर काय झालं नसता.
काय कार्यपद्धती काय आहे?
आम्ही साहेब 30-40 वर्ष समाज कामामध्ये आहोत, आम्ही लोकप्रतिनिधी सुद्धा होतो, पण अशा गोष्टी नोंद झालेल्या आहेत त्याच्यात पोलीस ताबडतोब बाजूचे कोण असतील त्यांचे स्टेटमेंट घेतात. कोणची स्टेटमेंट घेतली नाही.
आज कोणाची तुम्ही
फार मोठं काम चॅप्टर केलं.
हो, नाही नाही, ते स्टेटमेंट घेऊ नको काय असं काय होईल?
आम्हाला एवढा, आमच्या एवढा एवढा पैसा नाही त्यांना या करायला. आमच्याकडे पैसा नाही, पैशाबरोबर आम्ही यांनी सत्य परिस्थिती यांना माहिती आहे आमचं कसं आहे आणि काय आहे.
बोलले बोलले.
नाही नाही, तुमची सत्य म्हणजे आम्ही तुमच्यावर होतो ना, तुम्ही काळजी करू नका. या आता योग्य असं तरी आपण होतील तुमच्या.
काही होणार नाही.
डायरेक्ट मारून टाकायची धमकी देतात.
कोण?
तेच मारून टाकायची धमकी
नाही नाही नाही, आता साहेब
घ्या, घ्या,
आमच्या पोरी आता हे पोरी आहेत ना, त्यांना बाहेर पडायची पण भीती वाटते.
स्टेटमेंट मध्ये
त्या दिवशी पोलीस आले ना?
कारण चालत जातात ना पोलीस संपूर्ण आमच्याकडे गाडी
आदिवासी माणसं होती.
त्यांना तीन माणसांना फक्त घेऊन गेले, सगळ्यांना का नाही नेलं? सगळी माणसं सगळ्यांना का नाही नेलं?
पोलीस आले.
तीन माणसं साहेब कुठले होते? तीन माणसं कुठले घेऊन गेले?
कोणती आम्हाला नाव पण नाही माहिती.
आमच्या
आम्ही येत
साहेब, आता याच्यावर गुन्हा किती नोंदवला लोकांवर नोंदवणार आहे?
काहीच नाही, लगेच सोडून दिले.
परवाच्या केसमध्ये तुम्ही 21 तारखेला.
किती लोकांवर करणार आहे?
त्या पोलीस साहेब कोण होते?
हो, साहेब,
तीन कोण होते पोलीस साहेब?
नाही नाही, पण साहेब
मग आता तीन लोकांवर काय झालं? तीन लोक कोण आहेत? आता अगोदरच्या स्टेटमेंटवरती तीन लोक होते ना?
त्यांनी तीन जणांनी मारलं म्हणून सांगितलं.
जास्त
3 जणांनी नाही. एक मिनिट थांबा, 3 जणांनी मारलं नाही.
तीन जणांना मारलं.
तुम्ही ऐकताना व्यवस्थित स्टेटमेंट घ्या आमची. सगळी लोक जी बायका आलेली तितकी लोक आम्हाला घेरलेली आहेत.
यावेळी संजना शिरोडकर, दिव्या शिरोडकर म्हणाल्या, गुजरातमधील यशवंतकुमार अमरलाल ठक्कर व श्रीपाद विलास महाजन हे आमच्या जमिनीमध्ये घुसून जबरदस्तीनं आमची जमीन हडप करण्याचा प्रयत्न करतायत, आम्हाला धमक्या देतायत आणि आम्हाला परप्रांतीय महिलांकडून मारहाण सुद्धा करण्यात आली आहे. आम्ही गरीब आहोत म्हणून आम्हाला न्याय मिळत नाही, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी विनवणी त्यांनी केली.
माझं म्हणणं एवढंच आहे, मला न्याय मिळाला पाहिजे. जे कोण व्यक्ती आमच्या जमिनीमध्ये घुसले आहेत गुजरातचे ठक्कर म्हणून नावाचे, पूर्ण नाव मला माहिती नाही, सातबारामध्ये नाव आहे, ते जर नाव पूर्ण हवं असेल तर नंतर मी ते जॉईन करू शकते, पण पूर्ण नाव माहिती नाही. जे कोण ठक्कर आणि श्रीपाद विलास महाजन हे दोन्ही नंबरामध्ये घुसून आमच्या जबरदस्तीने आमच्या जमीन हडप करण्याचा प्रयत्न करतायत आणि संपूर्ण आम्हाला धमकी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. त्या धमकीसाठी आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आम्ही गरीब माणसं आहोत, आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. मारहाण केलेली आहे आमच्या तिन्ही माणसांना मारहाण केलेली आहे.
आम्हाला तिथे येऊन मारहाण केली त्यांनी आणि परक्रांती महिला होते ते. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
यावेळी शिवसेना पीडित कुटुंबियांच्या मागे खंबीरपणे उभी असल्याचं माजी आमदार वैभव नाईक आणि परशुराम उपरकर यांनी सांगितलं.
अत्यंत गरीब कुटुंबीय दाभोली गावातलं शिरोडकर कुटुंबीय आहे. या कुटुंबियांची पारंपरिक जागा आहे. या जागेतली फक्त 23 गुंठे जागा ही दुसऱ्या त्यांच्या एका वारशाने किंवा त्यांच्या नातेवाईकाने विकलेली आहे. इतर सर्व जागेला ते अनेक वर्ष कसतात. परंतु असं असताना पोलिसांच्या संगमताने या जागेमध्ये कंपाऊंड घातलेलं आहे जवळ 2-2.5 एकरमध्ये. आणि हे कंपाऊंड घालताना परप्रांतीय महिला, ह्या महिला विरोध करत होत्या म्हणून परप्रांतीय महिला आणल्या आहेत. त्यांची कोर्टामध्ये केस चालू आहे. 20 तारीखला कोर्टामध्ये केस होती, परंतु 21 तारीखला जबरदस्तीने घुसून त्या ठिकाणी कंपाऊंड घालण्यात आलं. आणि 21 तारीख नंतर पोलिसांनी सगळा व्हिडिओ व्हायरल होऊन सुद्धा 21 तारीखपर्यंत आजपर्यंत पोलिसांनी कुठलाही स्टेटमेंट घेतलं नाही, कोणाचा जबाब घेतला नाही, साक्षीदार घेतला नाही. आणि त्यामुळे ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये गुजरात डल्ला मारतोय त्याप्रमाणे गुजरातचे व्यापारी आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्या सर्वसामान्य लोकांमध्ये आज आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक एखादा सातबारावर हिस्सेदार असतात. एखादा हिस्सा घ्यायचा आणि इतर हिस्सेदाराची कब्जेदार करायची आणि त्या लोकांना दुर्दैवाने जबरदस्ती करून विकायची ही जबाबदारी घेत आहेत. या संदर्भात इथल्या या सगळ्या यंत्रणेविरोधात आम्ही विधानसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी आमच्या विरोधी पक्षाने सांगितलेलं आहे. आणि या संदर्भात जर त्यांच्यावर न्याय नाही मिळाला तर त्यांच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे शिवसेना, आमचे तालुका प्रमुख असतील, तुषार सापळे असतील, आमचे निकम असतील किंवा इथले सरपंच असतील, सगळे आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत.
त्यामध्ये नवीन परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे सर्व परप्रांतीय येऊन या इकडच्या स्थानिक महिलांना जर मारहाण करण्याचा प्रयत्न करत असतील जमिनीसाठी आणि हे परप्रांतीय जमिनी घेणारे जे धनदांडे ते गरीब महिलांना किंवा गरीब इकडच्या शेतकऱ्यांना दमवत असतील तर त्याच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी आलो आहे आणि त्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीमागे राहणार आहोत.
चिन्मय घोगळे, Sindhudarpan, Vengurla.